गंगे गंगे जान्हवी गे, माझे पाय ओढून घे, तुझ्या खोल डोहामधली एक भूल मला दे. काकुळतीला येऊन काहीतरी मागावं कुणाला, भौतिकाच्या पार काहीतरी मागावं. आज पहिल्यांदा लिहिताना प्रिय हा शब्द सुरुवातीला न टाकता लिहायला घेतला आहे. असं का केलं मी हे मला माहीत नाही. असं करताना मी कुठल्या प्रिय व्यक्तीला हाक मारतो आहे याचा मला क्षणभर उलगडा होत नव्हता. म्हणून असेल कदाचित मला असे उगाचच वाटून गेले की मी आज ग्रेस सरांशी बोलणार आहे. असं वाटता वाटता मी त्यांच्या संपर्क क्षेत्राबाहेर गेलो. हे बाहेर जाणं काही सेकंदात घडलं. मग वाटलं की तुलाच काहीतरी सांगावं. तसंही बरेच दिवस झालेत आपण बोललो नाही. सर संपर्क क्षेत्राबाहेर गेलेत की मी दूर गेलो याचा उलगडा या निमित्ताने आज मला करायचा आहे. मोठा कठीण काळ आहे. सारं काही आलबेल असताना मनावरची कोणती जखम ठणकत असते, बधिरतेची तीव्रता कमी झालेली नसते. त्या बधिरतेसोबत जगायला आपण सरावतो आणि त्याचं काहीच वाटेनासं होतं, असं वाटायचं हे दिवस. 4.5 महिन्याच्या माझ्या मुलाला त्याला छातीला बिलगावून त्याच्याशी खेळताना मी त्याला तो मुलगा असला तरी लाडाने तू माझी गंगी आहे ना, तू माझी बकुळा आहे ना, तू माझी उमा आहे ना, अशी काही नावं घेऊन त्याच्याशी खेळत असतो. हे ऐकून बायको म्हणत असते, बोलवा मग तुमच्या गंगेला घरी काम करायला, मलाही कुणीतरी मदत करायला पाहिजेच आहे. अशा अनेक संध्याकाळी गंगेचा जप केल्यानंतर मला गंगा, बकुळा आणि उमा यांच्या उगमाचा शोध लागला. हा शोध लागल्याबरोबर मला हायसं वाटलं आणि थोड्याच वेळात प्रचंड उदासी भोवती दाटली. उगमाचा हेवा वाटावा असाच उगम आहे तो. माझ्या 4.5 महिन्याच्या मुलाला झोपवताना मी ग्रेस सरांची कविता बॅकग्राऊंडला लावली सुद्धा. गंगे गंगे जान्हवी गे, माझे पाय ओढून घे, तुझ्या खोल डोहामधली एक भूल मला दे. सुरुवातीला तुला म्हणालो ना तसा काकुळतीला आलो. एरवी संध्याकाळी घरात शुभंकरोती लावून माझ्या आवडत्या मोगऱ्याच्या अगरबत्तीने मी माझी भूल मिटवून टाकतो. फार रममाण होऊन बसत नसलो तरी नेटाने संसार करावा इतका घरात असतोच की मी. मग तरीही आज चकवा कसा काय बसला? आज शुभंकरोतीची जागा गंगे गंगे जान्हवी गे ह्या स्तोत्राने माझ्याही नकळत कशी काय घेतली? कुठल्या क्षणाला अंगावर काटा उमटला, कुठल्या क्षणाला डोळे ओले झाले, कुठल्या क्षणाला झोळीतलं रडणारं माझं 4.5 महिन्यांचं बाळ शांत होऊन गंगे गंगे जान्हवी गे ऐकू लागलं, नाही सांगता येणार. मला फक्त इतकंच आठवतं की तो बोलक्या डोळ्यांनी शांत होऊन त्याचं बोळकं उघडं ठेवून ऐकत होता. गंगे गंगे जान्हवी गे, गंगे गंगे जान्हवी गे ऐकताना कुठेतरी दूर प्रवासाला गेलो होतो. मी गंगेला आर्जव करत होतो की तुझ्या खोल डोहामधली एक भूल मला दे. हे सगळं होत असताना गंगा मात्र अविचल शांतपणे वाहत होती. मला स्वच्छ नितळ पाणी दिसत होतं प्रवासात. माझा प्रवास प्रवाहासोबत सुरू होता की प्रवाह माझ्यासोबत प्रवास करत होता हे कळायच्या आत संध्याकाळ तेव्हा अंगावर यायची तशी अंगावर आली आणि मी काकुळतीला येऊन बोलून गेलो, तुझ्या खोल डोहामधली एक भूल मला दे.
हवं तसं सगळं घडत असताना माझ्या मुलाच्या म्हणजे राघवच्या डोळ्यात मला खोल डोह दिसला. मला भूल कशाची पडली माहीत नाही, पण माझे ओले डोळे जणू राघव पुसत होता. इतका शांत आणि धीरगंभीर होऊन तो झोळीतून बाहेर येण्यासाठी धडपडू लागला. मी मात्र प्रवासातच त्याला बघत होतो. त्याला झोळीतून बाहेर काढायचं भानसुद्धा मला राहिलं नाही. कदाचित तो रडला असता तर मी त्याला बाहेर काढला असता, पण त्याने आरडाओरडा केला नाही की तो रडला नाही. त्याने मला गंगेची भूल घेऊ दिली. तेवढ्यात शब्द कानावर पडले, गंगे गंगे जान्हवी गे, माझ्या कळ्या विखरून टाक, पाठीमागे सूर्य गेला तरी नाही माझी हाक. हे शब्द कानावर पडले तसा मी दचकलो, पण तरीही भानावर नाही आलो. ह्या ओळीतल्या कळ्या ह्या शब्दाने माझ्या मनात उलथापालथ केली. मी तुला म्हणालो ना की साधं सरळ सोपं नाही मागायचं मला. मी सुद्धा गंगेला ओल्या डोळ्यांनी पुन्हा याचना केली की माझ्या कळ्या विखरून टाक. हे मागणं मागताना गॅलरीतली सगळी झाडे गलबलल्याचा भास मला झाला आणि माझ्या संतापाचा कडेलोट झाला. तर दारच्यांचं कुणाचंही काहीही कधी खटकू शकतं मला आणि माझा भडका उडू शकतो हे माहीत असल्याने घरचे नादाला लागत नाही, पण माझी पोरगी मात्र नादाला लागते. आत्ता ह्या क्षणाला लिहिता लिहिता ती माझ्या खोलीत येऊन गेली. मला म्हणे, बाबा तुम्हाला भूक नाही लागली का? मग म्हणे मला बेड करून द्या, मग म्हणे मला TV लावून द्या. ह्या सगळ्यात माझी लिहिण्याची तंद्री संपू नये म्हणून मी पूर्वी चिडायचो. आता मुकाट्याने न चिडता तिला बेड करून दिला, TV लावून दिला, पुन्हा लिहायला बसलो. आता ह्याला कोणी समंजसपणा म्हणत असेल तर ते साफ चूक आहे. आत मी चिडतच असतो, कारण मी पूर्वी इतकाच हरामखोर आहे. फक्त ही घुसमट घेऊन मी काही काळ जगू शकतो. केव्हा तरी भडका उडतो. पोरांवर मी चिडत नाही, त्यामुळे ते सेफ असतात. तरी आत्ता पोरगी म्हणून गेली, बाबा तुम्ही चिडले नाही ना? मी फक्त नाही म्हणालो. तेवढ्यावरच ती काय ते समजून निघून गेली दुसऱ्या खोलीत. कुणावरही आणि कशामुळेही चिडू शकतो मी. दिवाळीच्या सुट्टीत काही दिवस गावी गेलो तेव्हा शेजारणीला बायकोने झाडाला पाणी घालायला सांगितलं होतं. ती विसरून गेली. मी गावाहून आलो तेव्हा काही जळून खाक झालेली झाडं पाहून माझा काय संताप झाला हे मलाच माहीत. ह्या बाईचा नवरा पेंटर असतानाही हिला एका कवीला काय दुःख होऊ शकतं ह्याची जाणीव झाली नसावी. मी तिला काहीच बोललो नाही, बायकोला सुद्धा काहीच म्हणालो नाही. घुसमटून काही दिवस उरल्या सुरल्या झाडांना पाणी घालत बसलो आणि आज ह्या कवितेची ओळ समोर आली, माझ्या कळ्या विखरून टाक, पाठीमागे सूर्य गेला तरी नाही माझी हाक. कुणाला हाक मारू अशा वेळी? कोण समजून घेणार मला अशा वेळी? कोण पुसणार माझे डोळे? कोण समजून घेणार खोट्या कारणामागचं खरं कारण? माझ्या हाती काय उरतं अशा वेळी? फक्त आर्त हाक, गंगे गंगे जान्हवी गे. पुढच्या ओळी अंगावर यायला लागल्या, गंगे गंगे जान्हवी गे काठावरचा वारा, गंगे गंगे जान्हवी गे काठावरचा वारा, हाडांनाही पिळून घेता नको डोळी धारा, हाडांनाही पिळून घेता नको डोळी धारा. कोणालाच दुःख नको, कशाचेच. पण हे शक्य नाही. काठावर राहून सुखाची अपेक्षा करत करत दुःख कवटाळत बसतो आपण. वेळी अवेळी वाहणाऱ्या डोळ्यातल्या धारांना कोणीच नाही, अगदी मी सुद्धा अशा वेळी रोखू शकत नाही. गंगे गंगे जान्हवी गे, पूर येता कसे, पाण्यामध्ये निसती का पाण्यातले मासे. तुला मला पाण्याबाहेर घुसमटणारे मासे माहीत आहेत, पण ग्रेस सर त्यांच्याबद्दल बोलत नाही. सर बोलतात पुरातल्या माशांबद्दल. नेसताना भूत होताना कसली आली नीज.
कोणीच नको वाटते जवळ अशा वेळी. अगदी मी सुद्धा माझ्याजवळ नको असतो मला, कारण मला पैलतीराची ओढ लागते. गंगे गंगे जान्हवी गे पैलतिरी काय, उतू गेल्या दुधावरची मला नको साय. तुर्तास माझं दूध उतू गेलं नाहीये याने मला बरं वाटतं. माझी दोन्ही पोरं पैलतीराहून मला हाक देतात आणि मी पुन्हा माणसात येतो. मला साय नकोच आहे, फक्त दूध उतू जाऊ नये एवढंच आज काकुळतीला येऊन मागणं आहे. बाकी सगळं ठीक.